वंस, स्वयंपाक झाला, मी आलेच बाळाला पाजून. लताने स्वयंपाकघराचं काम पूर्ण होताच कामाला पूर्णविराम दिला. पाणी भरायचं राहिलं हाय, तेवढं कर, तिच्या नणदेने आदेश सोडला. तेवढ्यात बाळाने टाहो फोडला. सहा महिन्याचं बाळ तिने पाजून झोपवलं होतं खोलीत आणि स्वयंपाकाला लागली होती. वंस, बाळाला पाजून येते आणि पाणी भरते की. अजिबात नाही, ते काय मरत नाही उपाशी राहिल्यावर. पहिलं पाणी भर आणि मग जा तुझ्या लेकीकडं, सुभद्रा लताची मोठी नणंद बोलत होती. बाळाच्या रडण्याच्या आवाजाने लताचं हृदय पिळवटून निघालं. पान्हा सुटला, पण पर्याय नव्हता. तिच्या नणदेची सत्ता घरात चालत होती. नवरा लहानपणी मेला, पण माहेरी येत सुभद्राने सत्ता हातात घेतली. मोठा भाऊ वेगळा निघाला, पण लहान भावाला तिनं बांधून ठेवलं. कसं तरी मन मारत लता पाणी भरायला वळली आणि नणदेच्या चेहऱ्यावर राक्षसी हास्य आलं. जणू काही रडणाऱ्या बाळाचा आवाज तिच्या कानाला तृप्त करत होता. थोड्या वेळाने बाळाचं रडणं बंद झालं. लताने पटापट जीव तोडत पाणी भरलं आणि धाव घेतली बाळाच्या पाळण्याकडे. खूप वेळा असंच होतं, बाळ रडून रडून शांत बसायचं. आताही असंच झालं, पण यावेळी बाळ शांत झालं ते कायमचं. ए पिल्लू, मनू, उठ ग, आई घेईल हा माझ्या राजाला. डोळे मिटलेल्या लेकीला कुशीत घेत लताने दूध पाजायसाठी घेतलं. अंगाई गीत गात तिने बाळाला हलवलं, पण बाळाने हालचाल केली नाही. गाढ झोप लागली का रे माझ्या पिल्लाला, म्हणत तिने बाळाला हलवले, पण काही हालचाल झाली नाही. ए पिल्लू, पिल्लू, उठ ना. लताचा जीव घाबरा घुबरा झाला. वंस, आहो. वेडं पिसं होत तिने आरडाओरडा करायला सुरुवात केली, पण कुणीही धावून आले नाही. पिल्लू उठ ना ग, नको अशी चेष्टा करू आईची. लताच्या डोळ्याच्या कडा पाणावल्या. बाळाचे थंड पडत चाललेले शरीर आता जिवंत नसल्याचं सांगत होतं. आईची माया मान्य करायला तयार नव्हती. काय झालं भोकाड पसरायला? सुभद्रानं तिच्या खोलीत येत विचारलं. वंस, बाळ उठत नाही, अंग गार पडलंय. लताच्या डोळ्यातील अश्रू थांबत नव्हते.
सुधाकर आल्यावर वैद्यांना बोलवून आणेल. मुलगीच आहे, इतके काय काळजी करायची. सुभद्रा जाता जाता कडवे बोल बोलून गेली. शेतातून नवरा आल्यावर तिने बाळाबद्दल सांगितलं. तसा सुधाकर घाबरला. पहिली बायको बाळंतपणात गेली म्हणून दुसरी गरिबाच्या घरची लेक लताला करून आणले. मुलगी झाली म्हणून नवरा नाराज होता, पण लेकरू झालं याच विचाराने थोडा सुखावला. पण सुभद्राला काही सर्व मान्य नव्हतं. पहिला वंशाचा दिवाच असावा असा तिचा आग्रह. मुलगी झाली म्हणून सतत भावाचे कान भरणं आणि लताला दोष देणं हेच काम होतं. वैद्यांनी घरी येताच बाळाला तपासले आणि लताकडे पाहत नकारार्थी मान डोलावली. वैद्यबुवा, खोटं बोलू नका, झोपला आहे माझं बाळ. गालावर आलेले अश्रू पुसत तिने जमिनीवर असलेला तो लहानग्याचा देह हातात घेतला. सुधाकरराव आपल्या हाती काही नाही उरलं. वैद्यबुवांच्या सांगण्यावरून सुधाकरही हादरला. लक्ष नको का द्यायला, समजत नाही का कसं लक्ष ठेवायचं? सुधाकरने बडबड केली. काय उत्तर देणार होती लता? काहीच बोलू शकली नाही. फक्त बाळाला कवटाळत मुसू मुसू रडत राहिली. माहेरी काही श्रीमंती नव्हती की जाऊन बसेल. सुभद्राचं माहेर मुळात श्रीमंत, त्यामुळे तिला घरी आणणं सहज जमलं. लता एव्हाना तिची मोठी जाऊ तिच्या काळजीने जवळ पोचली. सुधाकर, आता अंत्यविधी करणं योग्य नाही, सकाळपर्यंत वाट पाहावी लागेल, मोठ्या भावाने सांगितले. गावात बातमी पसरली तशी लोक लताला सहानुभूती दाखवायला येऊ लागले. काही बायका लतालाच सुनावू लागल्या, तर काहींनी फक्त धीर धर असं सांगत सांत्वन केले. क्षणापुरता बायकोचे हाल पाहून सुधाकर चिघळला. पण पोरीची जात जाऊ दे गेली तर, हे वाक्य बहिणीच्या तोंडून ऐकताच चेहरा निर्विकार केला. मला भूक लागली. देवघरात बसलेल्या सुभद्राने ऑर्डर सोडली. तसं गंगाधरने अनुराधाकडे पाहिले. मी जेवण बनवून आणते. लताच्या खांद्यावर धीराचा हात ठेवत अनुराधा स्वयंपाक बनवायला गेली. लताचे अश्रू सुकले होते. बाळाच्या रडण्याचा आवाज नुसता कानात घुमत होता. बाळाच्या देहाला सतत चोपाडणं तिचं चालूच होतं. डोक्यावरचा पदर हा खांद्यावर आला होता, पण लताला भान नव्हते. शून्यात नजर आणि चेहरा भावशून्य ठेवत तिचं एका दिशेला पाहणं चालूच होतं.
गावात रात्री बातमी पसरली तशी लोक भेटायला येऊ लागली. लताची झालेली अवस्था पाहिली आणि जीव हेलावून निघाला. पण पाझर फुटला नाही तो फक्त सुभद्राला.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.